दौलताबाद किल्ला. दौलताबाद देवगिरी. यादवांनी बांधलेल्या देवगिरी किल्ल्यासारखा संपूर्ण Maharashtra त किल्ला नाही. महमद तुघलकने या देवगिरीचे दौलताबाद नाव केले. 1526पर्यंत येथे बहामनी सत्ता होती. त्यानंतर औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत 1707 हा किल्ला मुघलांकडे होता. सुमारे 200 मीटर उंचीवर हा किल्ला आहे. किल्ल्याला 7 वेशी असून 7 किलोमीटर लांबीचा अभेद्य तट आहे. किल्ल्यावर एक उंच स्तंभ आहे. त्याचबरोबर हत्ती हौद, भारतमातेचं मंदिर, चिनी महाल, मीठ अंधेरी मार्ग, खंदक इत्यादी ऐतिहासिक वास्तू या किल्ल्यात आहेत. दिल्लीच्या कुतुब मिनारची आठवण करून देणारा निरीक्षणासाठी मनोरा हे एक वैशिष्ट्य इथं बघता येतं. संत एकनाथ यांचे गुरु जनार्दन स्वामी यांची समाधी याच किल्ल्यावर आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे एवढ्या वर्षात कोणाही स्वारी करणाऱ्या राजाला तो लढून जिंकता आला नाही. औरंगाबादपासून फक्त 13 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. औरंगाबादपासून वाहनांची व्यवस्था उत्तम प्रकारे आहे. जवळच अजिंठा वेरूळची लेणी, घृष्णेश्वर मंदिर देखील आहे. सज्जनगड. समर्थ रामदास स्वामींच्या वास्तव्यामुळे पावन झालेल्या या सज्जनगडाला Maharashtra च्या इतिहासात विशेष महत्त्व आहे. समर्थांनी या गडावर बराच काळ घालवला, पण शेवटी याच गडावर त्यांनी समाधी घेतली. इसवी सन 1673मध्ये शिवाजी महाराजांनी गड ताब्यात घेतला. पूर्वी या गडाचं नाव परळी असं होतं. समर्थांच्या वास्तव्यामुळे परळीचं नाव सज्जनगड झालं. किल्ल्याला प्रमुख 2 दरवाजे आहेत. गडावर श्रीराम मंदिर, श्री समर्थांची समाधी, श्रीधर स्वामींची कुटी, अंगलाईचं देऊळ, त्याचबरोबर समर्थांनी वापरलेल्या काही वस्तू गडावर पाहावयास मिळतात. गडावर गेल्यावर अगदी प्रसन्न व पवित्र वातावरण अनुभवण्यास मिळतं. श्रीरामनवमीचा उत्सव गडावर मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गडावर भाविकांकरता निवासासाठी खोल्या बांधल्या आहेत. तेथे भाविकांना भोजनाची उत्तम सोय करण्यात येते. निसर्गाने नटलेल्या परिसरात सज्जनगड हा अधिक उठून दिसतो. साताऱ्यापासून केवळ 12 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. मुरुड जंजिरा. कोकणातील समुद्र किनाऱ्यावरचा मजबूत, अजिंक्य व बलाढ्य जलदुर्ग म्हणून मुरुड जंजिरा हा ओळखला जातो. बुरान खान या हबशी सरदारने इसवी सन 1567 ते 1571 या काळात हा किल्ला बांधला, अशी नोंद इतिहासात आढळते. प्रथम या किल्ल्याचं नाव जंजिरे मेहरूब असं होतं. जंजिरा अरबी शब्द आहे, म्हणजे बेट व मेहरूब म्हणजे चंद्रकोर. इसवी सन 1617मध्ये सिद्दी घराण्याचा मूळ पुरुष सिद्दी अंबर यांनी मुरुड जंजिरा येथील जहागिरी मिळवली. पुढील सुमारे 325 वर्ष हा किल्ला सिद्दी घराण्याच्या ताब्यात होता. चहूबाजूंनी पाणी असलेला हा किल्ला वास्तुशिल्पाचा उत्कृष्ट नमुना आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे, नाना फडणीस इत्यादींनी हा जलदुर्ग जिंकण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. त्या सर्वांना अपयश आलं. हा किल्ला शेवटपर्यंत सिद्दीच्याच ताब्यात राहिला.
किल्ल्यामध्ये अनेक प्राण्यांची चित्रे कोरली आहेत. अरबी लिपीतील शिलालेख, पंचायत पीर, बालेकिल्ल्यावरील वाडा, अनेक तोफा, अनेक ऐतिहासिक वास्तू किल्ल्यावर पाहावयास मिळतात. या किल्ल्यावरून संभाजीराजांनी बांधलेला पद्मदुर्ग किल्ला दिसतो. किल्ल्यात जाण्यासाठी होडीचा वापर करता येतो. 450 वर्षानंतरही या किल्ल्याची स्थिती अगदी मजबूत आहे. जवळच मुरुड या गावी नवाबाचा प्रचंड वाडा आहे. रायगड जिल्ह्यातील हा जलदुर्ग अलिबागपासून 45 किलोमीटर अंतरावर आहे. किल्ल्यात लोकवस्ती नाही, पण मुरुडला निवासाची सोय आहे. लोहगड किल्ला. पुण्यापासून जवळच असलेला लोहगड हा किल्ला अनेक पर्यटकांचं आकर्षण बनला आहे. लोहगड हा भक्कम किल्ला आहे. गडाची उंची समुद्रसपाटीपासून साधारण 1024 मीटर आहे. गडावर प्रसन्न वातावरण आहे. गडावर असणाऱ्या दाट जंगलामुळे येथील वातावरण खूप थंड असते. गडाची रचना ही प्राचीन असावी असं वाटतं. इसवी सन 1648मध्ये शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून घेतला. पण पुरंदरच्या तहाच्या वेळी हा किल्ला परत मोगलांकडे गेला. शेवटी 1670मध्ये हा किल्ला पुन्हा मराठ्यांनी जिंकला. लोहगडावर अनेक ऐतिहासिक वास्तू पाहण्यासारख्या आहेत. गडावरून अनेक निसर्गरम्य ठिकाणे पाहण्यास मिळतात. गडाच्या पायथ्याशी प्रसिद्ध अशी कार्ला लेणी आहेत. मळवली स्टेशनपासून विसापूर व लोहगड हे दोन किल्ले दिसतात. राजा रविवर्मांनी सुरू केलेली भारताची पहिली लिथोप्रेस गडापासून जवळ आहे. शनिवारवाडा. पुण्याच्या मध्यवर्ती भागात असलेला शनिवारवाडा हे पेशव्यांच्या राजधानीचं ठिकाण होतं. एकेकाळी संपूर्ण भारतातील राजकारणाचं केंद्र म्हणजे ही वास्तू होती. पहिले बाजीराव पेशवे यांनी 10 जानेवारी 1730 साली वाड्याची पायाभरणी केली. बाजीरावांच्या उत्तराधिकाऱ्यांनी वाड्याचे बुरुज व दरवाजे बांधले. वाड्याचे बांधकाम पूर्ण केले. वाड्यात दिल्ली दरवाजा, खिडकी दरवाजा, नारायण दरवाजा इत्यादी महत्त्वाचे दरवाजे आहेत. आरसे महाल, श्रीमंत पेशव्यांची बैठक, पाण्याचा हौद, सदाशिवभाऊंचे निवासस्थान, हजारी कारंजे, दिवाणखाना, पागा कार्यालय, रंगमहाल आदींचे अवशेष, इमारतींचे जोते, पायाची रचना आजही पाहण्यास मिळतात. वाड्यात असणाऱ्या रंगमहालाच्या काही खांबांवर सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. वाड्यात एक सातमजली सातखणी इमारत होती. परंतु 27 फेब्रुवारी 1828 साली वाड्याला भीषण आग लागली. यात या सर्व वास्तू जळून खाक झाल्या. ही आग सतत 7 दिवसांपर्यंत चालू होती. असं म्हणतात की वाड्यात असणाऱ्या सातमजली इमारतीच्या छतावरून आळंदीच्या श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराचा कळस दिसत असे. 1758मध्ये या वाड्यात सुमारे 100 लोक राहत होते. थोरल्या बाजीरावांपासून नाना फडणवीसांपर्यंत अनेक राज्यकर्त्यांचा अनुभव या वाड्याने घेतला. नोव्हेंबर 1817मध्ये शनिवारवाडा इंग्रजांच्या ताब्यात गेला. सध्या वाड्यात मुख्य दरवाजा व बुरुजांच्या भिंती अस्तित्वात आहेत. वाड्याच्या आतमध्ये गतकालीन वैभवाचं अतिशय कमी अवशेष आहेत. शनिवारवाड्याच्या मुख्य दरवाजाबाहेर समोर बाजीराव पेशव्यांचा भव्य पुतळा आहे. स्वातंत्र्य चळवळ, पुण्यातील समाजसुधारणा चळवळ व संयुक्त Maharashtra आंदोलन अशा अनेक चळवळींचा शनिवारवाडा अतिशय जवळचा साक्षीदार आहे.
पन्हाळा किल्ला. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा हा शिवाजी महाराजांच्या अनेक किल्ल्यांपैकी महत्त्वपूर्ण किल्ला. महाराजांनी इसवी सन 1659 रोजी हा किल्ला जिंकला. सिद्धी जोहरच्या वेढ्यातून महाराज मोजक्या सहकाऱ्यांबरोबर बाहेर पडून पन्हाळ्याहून विशाळगडावर पोहोचले. या ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार म्हणजे पन्हाळा. पन्हाळ्याची उंची साधारण 850 मीटर आहे व घेर 8 ते 9 किलोमीटर. वाघ दरवाजा, तीन दरवाजा, चार दरवाजा असे दरवाजे गडावर आहेत. गडावर मोठमोठी धान्याची कोठारे आहेत. त्यामध्ये गंगा व सज्जा कोठी ही महत्त्वाची धान्याची कोठारे आहेत. कविवर्य मोरोपंतांचं जन्मस्थान, रामचंद्रपंत अमात्यांची समाधी, बाजीप्रभू देशपांडे यांचा भव्य पुतळा तसेच शिवा काशीद यांचाही पुतळा इत्यादी महत्त्वाची ठिकाणे गडावर आहेत. पन्हाळ्याच्या पायथ्याशी नेवापूर येथे शिवा काशीद यांची समाधी आहे. छत्रपतींना सिद्धीच्या वेढ्यातून सोडवत असताना शिवा काशीद यांनी दिलेलं बलिदान तसेच महाराज विशाळगडावर पोहोचेपर्यंत बाजीप्रभूंनी केलेली पराक्रमाची शर्थ हा इतिहास Maharashtra ला ज्ञात आहेच. महाराणी ताराबाई यांनी काही काळ कोल्हापूर गादीची राजधानी म्हणून पन्हाळा येथून कारभार पाहिला होता. कोल्हापूर शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. जवळच ज्योतिबाचं मंदिर, ज्योतिबाचा डोंगर आहे. निसर्गसंपन्नतेने नटलेल्या या किल्ल्यावर अगदी शेवटच्या टोकापर्यंत गाडी जाते. किल्ल्यावर राहण्याची व भोजनाची उत्तम सोय आहे. अनेक हॉटेल्स, लॉजेस गडावर आहेत. गडावर जणू एक गावच वसलंय. विशेष बाब म्हणून शासनाने येथे गिरिस्थान नगर परिषद स्थापन केलेली आहे. तोरणा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला सर्वप्रथम जिंकून आपल्या स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. या गडाची समुद्रसपाटीपासून उंची सुमारे 1404 मीटर आहे. गडावर जाण्याकरता अतिशय अरुंद, अवघड अशी वाट आहे. आजही सरळ सोपी पायऱ्या पायऱ्यांची वाट नाहीये. काही लोखंडी गज मार्गावर रोवलेले आहेत. त्या गजांचा आधार घेत गड चढावा लागतो. या गडाची चढण गिर्यारोहणाचा आनंद देते. गडाच्या आजूबाजूला असलेल्या गर्द झाडीमुळे गड अतिशय सुंदर दिसतो. एका इंग्रज अभ्यासकाने सिंहगड ही सिंहाची गुहा आणि तोरणा हे गरुड पक्षाचं घरटं आहे असे उद्गार या गडाबद्दल काढले होते. या किल्ल्यावर बांधकाम करत असताना छत्रपतींना प्रचंड धन सापडलं, ज्याचा उपयोग पुढे स्वराज्यासाठी झाला होता. तोरणा गडावर श्री तोरणाजाई मंदिर, बिनी दरवाजा, गंगाजाई मंदिर, झुंजार माची, टकमक बुरुज, बालेकिल्ला, कोकण दरवाजा, हनुमान बुरुज, वेताळ इत्यादी महत्त्वाच्या ऐतिहासिक वास्तू आहेत. बालेकिल्ल्यावरून पूर्वेस पाहिलं की सिंहगड, पुरंदर, खडकवासला धरण, रायरेश्वर इत्यादी भाग दिसतो. तर पश्चिमेकडील बाजूस प्रतापगड, मकरंदगड, लांबवरचा रायगडही दिसतो. भोर संस्थानातर्फे अश्विन महिन्यात नवरात्री कालावधीत गडावर मोठा उत्सव भरतो. तोरणा किल्ला पुणे जिल्ह्यातील वेल्हे या तालुक्यात असून पुण्यापासून वेल्ह्याला जाण्यासाठी सतत गाड्या असतात.
विशाळगड. विशाळगडाचं नाव ऐकताच समोर येतो बाजीप्रभूंचा घोडखिंडीतील पराक्रम. सिद्दी जोहरच्या वेढ्यातून निसटून छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचून तेथील तोफेचा आवाज कानी येईपर्यंत बाजीप्रभूंनी घोडखिंडीत शौर्याने शत्रूला रोखलं. शेवटी त्यांच्या हौतात्म्याने घोडखिंडीची पावनखिंड झाली. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड हा 1344 फूट उंचीवर असून गडाचं आवार सुमारे 3 किलोमीटर लांब, 1 किलोमीटर रुंद आहे. गडावर महादेवाचं देऊळ, फुलाजी व बाजीप्रभू यांची समाधी, राजाराम महाराजांच्या पत्नी अहिल्याबाईंचे स्मारक, सरकारवाडा, पिराचा दर्गा, भोपाळ तळे इत्यादी ऐतिहासिक वास्तू आहेत. गडावर जाण्यासाठी पाऊलवाट आहे. पावसाळ्यात गडावरून आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य अधिकच खुलून दिसतं. विशाळगड हा पन्हाळ्यापासून सुमारे 49 किलोमीटर अंतरावर असून पावसाळा वगळता गडाच्या पायथ्यापर्यंत ST जातात. जवळच गजापूर पावनखिंड आहे. पर्यटकांसाठी गडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर या गावात मुक्कामाची सोय होऊ शकते. अनेक गिर्यारोहक या गडाला भेट देतात. शिवकाळातील इतिहासाची, बाजीप्रभूंच्या पराक्रमाची आठवण म्हणून आजही असंख्य तरुण इतिहासप्रेमी, गिर्यारोहक पन्हाळा ते विशाळगड असा प्रवास करतात. मंडळी, महाराष्ट्रातील किल्ल्यांची तुम्हाला माहिती कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.